स्टार्ट.
येथे जमलेल्या माझ्या पालघर जिल्ह्यातील तमाम माता भगिनींना, गुरुजनांना, विद्यार्थी मित्रांना माझा नमस्कार. मी अविनाश कोट, जिल्हा परिषद शाळा कवाडा लिलकपाडा शाळेचा विद्यार्थी. मी आपल्यासमोर माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा या विषयावर बोलणार आहे. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये तुमचा, माझा, आपल्या सर्वांचा पालघर जिल्हा. दहा वर्षापूर्वी आपण ठाणे जिल्ह्यात होतो. त्याला श्री डहाणू, वसई, वाडा, पालघर, मोखाडा, विक्रमगड, जव्हार या दुर्लक्षित तालुक्यांचा जलदगतीने विकास व्हावा, येथील आदिवासी गरीब गरजू लोकांचा प्रशासकीय सोयीसुविधा जवळ व्हाव्यात म्हणून एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी आपले सर्वांचे घर म्हणजे पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली. पालघर जिल्हा निर्माण होऊन दहा वर्षे झाली, परंतु आपल्या पालघर जिल्ह्याचा पाहिजे तसा विकास झाला आहे का हो मंडळी? काय वाटते तुम्हाला? नाही ना? म्हणूनच मी माझ्या पालघर जिल्ह्यातील विकासाचे स्वप्न पाहिले. तर कसं आहे माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा? तर ऐका, असं म्हणतात की सुख समृद्धीचा जरा शिक्षणाच मार्ग खरा. पण हा शिक्षणाचा झरा अजूनही अनेक पाड्यांवर पोहोचलाच नाही. आजही अनेक वारली, एकाकरी पाड्यांवरील घराघरामध्ये शिक्षणाचा दिवा पेटलेला नाही. असा प्रत्येक घराघरामध्ये शिक्षणाचा दिवा पेट लागलेला माझा पालघर जिल्हा असेल म्हणजे माझा पालघर जिल्हा शंभर टक्के साक्षर असेल. प्रत्येक पाड्यावर आदर्श विद्या मंदिर असेल आणि सर्व सोयीसुविधायुक्त आदर्श शाळा असेल. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शाळेतील शिक्षक अशैक्षणिक कामाकरिता फक्त शिकवायचे काम करतील. पटतोय ना माझा मुद्दा? आणि इतर अशैक्षणिक कामाकरिता स्वतंत्र प्रशासकीय यंत्रणा असेल, त्यामुळे शिक्षकांचा इतर कामात जाणारा वेळ वाचेल. तसेच शाळेत तसेच शाळेत संच मान्यतेनुसार शंभर टक्के शिक्षक असतील. माझ्या पालघर जिल्ह्यातील सर्व गोरगरीब विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळेल. असं म्हणतात की लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं. त्या चिमुकल्यांना आवडेल अशी भरपूर खेळणे असलेली सुंदर अंगणवाडी प्रत्येक पाड्यांवर असेल. अहो काय सांगू तुम्हाला, गेल्या वर्षी आमच्या शाळेतील एक छोटीशी मुलगी, काय नाव बरं तिचं, हा श्वेता अविनाश भावर, ला रात्री अचानक खूप ताप भरायला आणि ते मरण पावले. आम्हाला खूप वाईट वाटलं हो. अशा घटना अनेक पालघर जिल्ह्यात होतात. अशा घटना होऊ नयेत म्हणून प्रत्येक पाड्या प्रत्येक तालुक्यात पाड्यात सुसज्ज आरोग्य केंद्र असेल, चांगले दवाखाने असतील. माझा पालघर जिल्हा शंभर टक्के कुपोषणमुक्त असेल. अहो आजही अनेक पाड्यात जायला रस्ते नाहीत, नदीवर पूल नाही. अशा प्रत्येक ठिकाणी चांगले रस्ते, चांगले पूल असतील. एका गोष्टीचं तर खूप वाईट वाटतं हो, आपल्या हाताला कामधंदा नाही, रोजगार नाही म्हणून अनेक पालक आपल्या लहान लहान मुलांना एकट्या बायकोच्या ठेवून आठ आठ महिने बोटी कामाला जातात आणि ती चिमुकली लेकरं चाचका पण मारे आपल्या बापाची वाट पाहतात. खूप वाईट वाटतं. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. पालघर जिल्ह्यातील प्रत्येक तरुणाला, बेरोजगाराला आपल्या जिल्ह्यात रोजगार मिळेल, हाताला काम मिळेल आणि आपल्या जिल्ह्याचा विकास होईल.
यासाठी मोठे मोठे उद्योगधंदे, व्यावसायिक कंपन्या आपल्या जिल्ह्यात असतील. आपल्या जिल्ह्याचे वैभव म्हणजे समुद्र किनारा सुंदर आणि पर्यटकांचे आकर्षण असेल. माझा पालघर जिल्हा वनराईने हिरवागार असेल. पालघर जिल्ह्यातील शेतकरी फक्त चार महिने तांदळाचे पीक घेत आणि आठ महिने जमीन नापीक ठेवतात. पण माझ्या स्वप्नातील शेतकरी राजा बारा महिने आनंदाने शेती करणार असेल. त्याच्याकडे मुबलक पाणी पुरवठा असेल. माझा शेतकरी राजा सुखी समाधानी असेल. पालघर जिल्ह्यातील लोक थंडा, दारू, ताडी फार पितात, म्हणून त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो, घरादाराचं वाटोळ होतं. म्हणून माझा पालघर जिल्हा शंभर टक्के दारूबंद असेल. माझा पालघर जिल्हा शंभर टक्के अंधश्रद्धा मुक्त असेल. माझा पालघर जिल्हा शंभर टक्के भ्रष्टाचार मुक्त असेल. वारली पेटिंग आणि ताडपाणी विरुद्ध जगात गाजेल. स्वच्छता अभियानात माझा पालघर जिल्हा नंबर वन असेल. प्रत्येक तालुक्यात, खेड्यापाड्यात विजेची सोय, मुबलक पिण्याचे पाणी, चांगले रस्ते, आरोग्य सुविधा, शिक्षण या सर्व मूलभूत सुविधा तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचले असतील. प्रत्येक बेघराला राहायला घर असेल. माझ्या पा प्रत्येक पाड्यात, तालुक्यात रेल्वे सेवा, बस सेवा असेल. कसली होणून नसलेला, सर्व लोक सुखी, समाधानी, आनंदी असलेला माझा पालघर जिल्हा एक आदर्श जिल्हा असेल. थोडक्यात विद्येचे माहेरघर आपला जिल्हा पालघर, आरोग्याचे माहेरघर आपला जिल्हा पालघर, उद्योगधंद्याचे अग्रेसर आपला जिल्हा पालघर, सर्वात स्वच्छ सुंदर आपला जिल्हा पालघर, जगात एक नंबर सांगा सांगा आपला जिल्हा पालघर. कसा असेल माझ्या स्वप्नातील जिल्हा पालघर? कसा असेल माझ्या स्वप्नातील जिल्हा पालघर? धन्यवाद.